चेंबूरच्या प्रभाग क्रमांक 153 मध्ये सध्या दोन्ही शिवसेनेमध्ये धुमश्चक्री होताना आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे नेते Anil Patankar आहेत, माजी नगरसेवक. आपण त्यांची बातचीत करणार आहोत. एक व्हिडिओ या ठिकाणी व्हायरल होतोय आणि CCTVचा व्हिडिओ आहे. पैसे वाटण्याचा थेट आरोप जो आहे तो शिंदे गटाच्या नेत्यांवरती तुम्ही केलेला आहे. काय नेमका हा सगळा प्रकार आहे?
मुळात मी आरोप हे गेले 4 दिवस करतोय. 2 दिवसापूर्वी मी निवडणूक अधिकाऱ्यांना पत्रसुद्धा दिलं होतं माझ्या निवडणूक प्रमुखाकडून, की म्हटलं बघा काय चाललंय ते. रात्री रात्री 2-2 वाजता उमेदवार त्यांची माणसं सगळी गल्लोगल्ली फिरतायत, घरात लोकांच्या जात आहेत. मी म्हटलं हा कसला प्रचार आहे की 1.5-1.5 2-2 वाजता लोकांच्या घरात जात आहे तुम्ही, 2-2 मिनटं थांबताय आणि बाहेर येत आहे. मी पोलिसांनासुद्धा कळवलं, पोलीस येतात, पळापळ होते म्हणतात आणि मग कोणी भेटत नाही. आता काल रॅलीच्या टायमाला दुपारची शेवटची रॅली जेव्हा चालू होती त्यावेळेससुद्धा हा प्रकार होता. शेवटी जेव्हा निवडणूक अधिकाऱ्यांना दिलेलं पत्र मग पोलिसांकडे पण आलं आणि पोलिसांनी काल दुपारपासून एकदम व्यवस्था एकदम टाईट केले, नाकाबंदी चांगली केली. पण त्याच ह्याच्यात एक आरोपी तसा त्यांना भेटला आणि त्यांनी त्याला पकडून नेला. त्याला पकडून नेल्यानंतर ते ज्या परिसरात फिरत होते तिथले CCTV आम्ही चेक केले, त्याच्या फुटेज मिळवल्या आणि त्यात आम्हाला एक फुटेजमध्ये असं दिसलं की जो पकडलेला इसम आणि त्याच्याबरोबर आणखीन दोघं जणं असे गल्ल्या गल्ल्यांमध्ये जाऊन सरळ लोकांचे दरवाजे ठोकतायत. दरवाजा उघडल्यानंतर एक जण पाठून पैसे काढतोय खिशातून आणि त्यांना देतोय. हे स्पष्टपणे दिसतंय आणि ते दिसत असताना सुद्धा आज जर त्याच्यावर आज कारवाई करायला मागे पुढे पाहिलं जातंय, त्याला नेतायत, पोलीस सांगतात की एव्हिडन्स काही नाही मिळालं, पैसे मिळाले नाही त्याच्याकडे. अरे पण ज्यांच्याकडे पैसे मिळाले, अजून जर 2-4 फुटेज तिकडचे आजूबाजूचे चेक केले तर एक जण बॅग घेऊन त्यांच्यावर होता प्लास्टिकची, माझ्या कार्यकर्त्यांनी बघितलंय, पण त्या पळापळीत त्यांना ते का हे नाही जमलं. जो पकडलेला इसम आहे त्याला पोलीसवर 2-4 गल्ल्या फिरवून तिकडे घेऊन गेले. त्यांचं म्हणणं होतं की आरोकडून आम्हाला रितसर तक्रार आलेली नाही, आचारसंहितेकडून तक्रार आलेली नाही. मग आम्ही काल त्यांना तोंडी केली होती, आता सकाळी रितसर तक्रार त्यांच्याकडे केलेली आहे. ते फुटेज पेनड्राईव्हच्या माध्यमातून त्यांना दिलेले आहेत. ते जर नाकारत असतील तर तो माणूस ह्यांच्याबरोबर आहे ह्याचासुद्धा एक सबळ पुरावा आजच मी TV9कडे पाठवून दिलेला आहे. मला एकच म्हणायचं आहे की त्याच्याकडे पुरावे मिळाले नाही. एखाद्या चोरीचा आरोपी जेव्हा पकडला जातो तर त्याची रितसर चौकशी होते, त्याच्याबरोबर जे काय असतात ते पण पकडले नसतील तर मग त्यांना पकडलं जातो. रितसर चौकशी होऊन मग मुद्देमाल मिळतो ना. जर त्याच्याबरोबरचे आणखीन दोघं आहेत जे नंतर सुद्धा रॅलीत खुलेआम फिरत होते आणि आता जो पकडलेला आहे त्याला लगेच सोडल्यामुळे आणखीन 4 जण मोकळे झाले ना पैसे वाटायला त्यांचे.
उद्या सकाळी निवडणूक आहे, 7 वाजेपासून निवडणूक प्रक्रियेला सुरुवात होईल, त्यामुळे आजची रात्र वैराची आहे असं म्हणावं चेंबूरमध्ये?
अहो वैऱ्याची नाही, आजची रात्र ही भ्रष्टाचाराची आहे. भ्रष्टाचाराने पोळलेल्या ह्या निवडणूक प्रक्रियेची आहे.
भ्रष्टाचाराची म्हणणार नाही, मी तर म्हणजे वैऱ्याची नाही म्हणणार म्हटलं. कारण आज बघितलं आम्ही, मी सकाळी निवडणूक अधिकाऱ्यांना म्हटलं की एक काम करा, ह्या सगळ्या निवडणुका रद्द करा, तुम्ही करूच नका, तुम्हाला ज्याला प्रशासन चालवायला द्यायचं त्याला द्या. कारण मी पाहिलं आणि मी भाषणातून यावेळेला सांगतच होतो की महापालिकेची निवडणूक ही माझी आमची पतीपत्नीची शेवटची निवडणूक आहे. यापुढे महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही नसणार आहे. पण शेवटची निवडणूक मला वाटलेलं लोकशाही पद्धतीने चांगल्या पद्धतीने आपण साजरी करू, पण पूर्णपणे लोकशाहीचा गळा घोटला गेलेला आहे. माझी विनंती आहे पोलीस प्रशासनाला, आजसुद्धा त्यांनी कालच्या पद्धतीने ताकदीने लक्ष द्यावं. मी म्हटलं की आमची लोकं पकडत, हे आमच्या लोकं भेटली तर त्यांना पण पकडा ना तुम्ही.
इथे पारडं नेमकं कुणाचं जड वाटतंय तुम्हाला? तुम्ही फिरताय सगळीकडे.
आता बघा, पारडं काय की पारडं जड आमचंच आहे, मी तर ठामपणे सांगेल. पण आज ह्यांची जी पायाखालची वाळू घसरली जाते आणि त्यामुळे ह्या पद्धतीच्या निवडणूक लढवल्या जात असतील तर आम्हाला त्या अशा पद्धतीची निवडणूक आम्हाला नको आहे.
शिवसेनेनं भूमिका घेतली की ठिकठिकाणी आता भगवा गार्ड यांची तैनाती करण्यात येते आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा भगवा गार्ड तैनात करणार आता या संपूर्ण प्रभागामध्ये?
बघा, आता तुम्हाला आत्ताच सांगतो, माझे आता कार्यकर्ते तिथे स्लिप वाटत होते तर मला माहिती झालं की पोलीसवाल्यांनी त्यांना हटकलंय की पैसे वाटतायत म्हणून. स्लिपा दिसत आहेत त्यांच्या. आणि काल जो पकडला होता तो सांगतोय पोलिसांना की मी स्लिप वाटत होतो. जर स्लिप वाटत असेल तर त्यांनी पळावं का त्याच्या जोडीच्याने? आणि स्लिपा वाटत होते तर त्यांच्याकडे स्लिपा भेटल्या काय? जर पैसे नाही भेटले म्हणताय तर स्लिपा जरी भेटल्या काय त्यांच्याकडे? या परिस्थितीकडे आपण चौथा स्तंभ आहे, आपण वाचा फोडा, आम्हाला न्याय द्या.
नाही, पण कोण वाटतंय हे पैसे, कोण वाटतंय, याच्या मागचं सूत्रधार कोण आहे?
जर एखादा शिवसेनेचा त्यांच्या सेनेचा कार्यकर्ता, शिंदे सेनेचा जर कार्यकर्ता पैसे वाटतोय तर त्याच्या सूत्रधार सांगायची गरज मी काय आहे? तो काय माझ्या आमच्या लोकांसाठी.
संशय तुम्हाला पुन्हा?
माझा संशय स्थानिक आमदार तुकाराम कातेवर आहे.
नक्कीच, पण त्यांच्या विरोधात पण तुम्ही आता तक्रार करणार आणि कारवाईची मागणी करणार?
कोण कारवाई करणार आहे? तक्रार मी करणार आहे, पण कारवाई कोण करणार आहे? जर पकडलेले सगळे फुटेज दिल्यानंतर जर त्याचे जर पुरावे तुमच्या तर नाही आहेत म्हणून सांगितले जाते तर त्यांच्या गॉडफादरची मी कंप्लेंट करून ते काय पुरावे मिळणार आहेत? त्यांना कोण पकडणार आहे? कोण पुरावे शोधायला जाणार आहे?
पण आता पुढची भूमिका तुमची काय असेल?
मी न्यायासाठी भांडतोय. उद्या निवडणूकचा काही होऊ दे, पण ते जे दोन जे आहेत त्याच्या फुटेज सगळ्या चेक करून त्यांच्यासाठी मी कायदेशीर लढाई करणार. मी त्यांचा निषेध करतोय, त्यांच्यासाठी ते आंदोलनसुद्धा आम्ही खारदेवनगर नाक्यावर छेडणार आहोत.
नक्की, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहतोय की पैसे वाटल्याचा थेट आरोप शिवसेनाचे इथले जे स्थानिक आमदार तुकाराम काते यांच्यावरती करण्यात आलेले आहेत आणि याबाबत आता आंदोलनाची भूमिका सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष घेणार आहे असे सुद्धा वक्तव्य अनिल पाटणकर करतात. नेमका हा वाद आता किती जास्त चिघळणार आहे हे सुद्धा पाहणं तितकं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन हरीश नेगीसह गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.